आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज राष्ट्रपती भवनात आयोजित एका समारंभात 15 परिचारिकांना राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आले. नर्सिंग क्षेत्रातल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल हा पुरस्कार दिला जातो. जळगावच्या सुजाता बागुल यांचा यावेळी गौरव करण्यात आला. शासनाच्या आरोग्य योजनांचा लाभ समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यात त्यांनी दिलेल्या योगदानाची दखल घेत त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. आर्थिक वर्ष 2024-25मध्ये भारताचा प्रत्यक्ष स्थूल राष्ट्रीय उत्पादन वाढीचा दर 6.5% राहील असा अंदाज केंद्रीय सांख्यिकी विभागानं व्यक्त केला आहे. या आर्थिक वर्षाच्या शेवटच्या तिमाहीत 7.4% दरानं वाढीचं अनुमान आहे. रेल्वे विभागानं उस्मानाबाद रेल्वे स्थानकाचं नामांतर धाराशिव रेल्वे स्थानक असं केलं आहे. महाराष्ट्र शासनानं पूर्वीच्या उस्मानाबादचं नाव बदलून धाराशिव केल्याच्या पार्श्वभूमीवर रेल्वेनं हे नामांतर केलं आहे. स्थानकाचं नवीन नाव आणि कोडला भारतीय रेल्वे कॉन्फरन्स असोसिएशनकडून मान्यता देण्यात आली आहे. पूर्वी उस्मानाबाद नाव असलेल्या या स्टेशनचा कोड UMD असा होता, तो बदलून आता धाराशिव या नवीन नावाच्या स्टेशनचा कोड DRSV असा झाला आहे. जिल्हास्तरीय लोकशाही दिनाचं आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयातील छत्रपती सभागृहात 2 जून रोजी सोमवारी दुपारी 1 वाजता करण्यात आलं आहे. त्या अनुषंगानं लोकशाही दिनाकरता नागरिकांकडून 2 जून रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत तक्रार किंवा निवेदन अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. तक्रार अर्ज दाखल केलेल्या नागरिकांना व्यक्तिशः लोकशाही दिनात सहभागी होणं आवश्यक आहे. IPL cricket स्पर्धेच्या बाद फेरीत आज मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात सामना सुरू आहे. मुंबई इंडियन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा मुंबई इंडियन्सच्या 1 गडी बाद 142 धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.